नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामीसमर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्याचा सोमवार आहे श्रावणातला तिसरा सोमवार आणि या दिवशी आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या शिवामूठ मूग अर्पण करायची आहे. आता ही शिवामूठ मूग आपण आपल्या घरामध्ये जर महादेवांची पिंड असेल तर आपण तिथे सुद्धा हा अभिषेक करू शकतो, ही शिवामूठ अर्पण करू शकतो. जर आपल्या घरामध्ये महादेवांची पिंड नसेल तर आपण एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही शिवामूठ अर्पण करू शकतो. आता शिवामूठ कशी अर्पण करावी, तर आपण जर आपल्या घरामध्ये शिवामूठ अर्पण करत असेल तर आपल्याला सर्वात आधी आंघोळ वगैरे झाल्यानंतर, देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. आता हा अभिषेक आपल्याला कच्च्या दुधाने, पंचामृताने, दह्याने असा करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महादेवांच्या पिंडीला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक सुद्धा आपण इथे करू शकतो. आपल्याला जशी जमेल तशी भोळी भाबडी भक्ती या दिवशी आपल्याला करायची आहे. जास्त मोठ्या सेवा करायच्या आहेत असं काही नाही. आपल्याला जेवढं जमेल तेवढं जरी मनापासून श्रद्धेने केलं तरी सुद्धा mahadev आपल्याला त्याचं फळ देत असतात आणि ते आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. तर आपल्याला हे अभिषेक झाल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती शिवामूठ मूग अर्पण करायचे आहे. एका मुठीमध्ये जेवढे मूग बसतील तेवढे मूग आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ते आपल्या महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. हळूवार सोडायचे आहेत आणि त्यावेळेला आपल्याला साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र सुद्धा मी तुम्हाला इथे आता सांगते. तर महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला अतिशय साधा मंत्र म्हणायचा आहे. खूप काही मोठे मंत्र म्हणायची गरज नाही. आपल्याला महादेवांना जो प्रिय आहे तो साधा सोपा मंत्र म्हणजे om नमः शिवाय नमः. एवढा जरी मंत्र आपण महादेवांच्या पिंडीवरती शिवामूठ अर्पण करताना म्हटला तरीही mahadev आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण करत असतात. आपल्याला जे बोलता येईल त्या पद्धतीनेच आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. कोणताही मंत्र आपल्याला जर जमत नसेल तर तो बोलू नये, चुकीचा मंत्र म्हणण्याची गरज नाही. साधा सोपा om नमः शिवाय नमः हा मंत्र म्हणून आपण अभिषेक केला तरी चालेल, शिवामूठ अर्पण केली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला श्रावणातला तिसरा सोमवार घरच्या घरी साजरा करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर पिंड नसेल तर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण हा करू शकतो. त्याचप्रमाणे गोडाधोडाचा जो काही नैवेद्य आहे तो सुद्धा आपल्याला पिंडीला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील देवी देवतांना सुद्धा अर्पण करायचं आहे. असं आपण हे साधं सोपं व्रत आपण पूर्ण करायचं आहे या दिवशी. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामीसमर्थ, श्री गुरुदेव दत्त.